नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. शेतकऱ्यांना पीक विमा अवकाळीचे थकीत अनुदान वेळेत द्या, माजी आमदार दिलीपराव माने यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सोलापूर दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या शासनाकडून मिळणारा निधी ई पीक नोंदणी न झाल्याने बहुतांश शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले नाही. तसेच अनेक शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा अद्याप प्राप्त झाला नाही. या संदर्भात माजी आमदार दिलीप माने यांनी शुक्रवारी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या प्रसंगी माने यांच्यासह गंगाधर बिराजदार, अप्पासाहेब बिराजदार, विकास पाटील, निशांत लाडे, कल्याणी शिरगोंडे, पिरसाब हवालदार, रावसाहेब आळगी, महादेव बोरगी, इरेशा कोळी, नितीन देशपांडे, संजय जाधव, विकास बिराजदार, श्रीकांत बंडगर, माळप्पा बंडगर, सचिन ढेपे, ज्ञानोबा साखरे, दयानंद स्वामी आदी शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते. दिलीप माने यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, पंतप्रधान पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत वैयक्तिक पीक विमा अर्ज भरलेल्या अल्पशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा झालेली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचाही समावेश आहे. मात्र यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील सुमारे चोपन्न हजार सातशे पंधरा शेतकऱ्यांची खरीप हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये पीक विमा अर्ज भरला होता. त्यापैकी केवळ नऊशे सतरा शेतकऱ्यांना पीक विमा प्राप्त झाला, तर इतर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाल्यापासून वंचित राहिले आहेत. तसेच दोन हजार तेवीस मध्ये सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यासाठी सरकारकडून नुकसान भरपाई मंजूर करून देण्याचे वितरण सुरू करण्यात आले. मात्र अद्यापही या दोन्ही तालुक्यातील सुमारे वीस टक्के शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण होऊन तसेच व्ही के नंबर प्राप्त झालेला असतानाही नुकसान भरपाई प्राप्त झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. त्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून देण्याची मागणी माने यांनी केली आहे. याशिवाय माने यांच्या शिष्टमंडळाने ई पीक नोंदणी न झाल्यामुळे अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनी अनुदान देण्याची मागणी केली आहे. यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस या सोयाबीन पिकाच्या नुकसानीपोटी शासनाने प्रति हेक्टर पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टर पर्यंत मदत करण्याचे निर्णय घेतला. मात्र जय्यक शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीतील नोंद केली आहे. असे नोंदणीकृत शेतकरी व अर्थसहाय्य पात्र ठरले. मात्र ज्या शेतकऱ्यांची ई पिकाची नोंद झाली नाही अशा शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवणे अनायकारक असल्याच्या गोष्टीकडे माने यांनी लक्ष घेतले आहे. माने यांनी केले जिल्हाधिकारी आशीर्वाद यांचे कौतुक. दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकारात्मक भूमिका घेत सोलापूर सोमवारी पीक विमा आणि थकीत अनुदान देण्यासंदर्भात तातडीची बैठक लावण्याचे आश्वासन दिले आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी यातील तज्ज्ञ शेतकऱ्यांनाही बैठकीची उपस्थित राहण्याची परवानगी दिली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे आमदार माने यांचे कौतुक केले आहे. जिल्हाधिकारी हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संवेदनशील असल्याची प्रतिक्रिया माने यांनी यावेळी दिली.
Indian Times News.